नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे महाअंतिम फेरी सुरू असते तेव्हा मात्र जानकी आणि ऐश्वर्या दोघीही जणी आता अंतिम फेरीमध्ये असतात. त्यानंतर ऐश्वर्या जिंकण्यासाठी काही करायला तयार असते, त्यामुळे नेहमीप्रमाणे ती चिटिंग करते. जानकीच्या बरोबर तिला चिटिंग करायची असते, त्यामुळे तिथे मात्र आता ऋषिकेशच्या गाडीचं चाक मात्र ती एका खड्ड्यामध्ये अडकवते आणि इकडे जानकी खूप प्रयत्न करते ते चाक बाहेर काढण्यासाठी आणि ती जीवापाड मेहनत करत असते. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या जिंकण्यासाठी फक्त गाडी जोरात ओढत असते आणि इतकी जोरात ओढते की मागे काय झालं याचं ती भानच ठेवत नाही आणि एकदमच जोरात ओढून क्रॉसलाईनच्या पुढे जाते आणि जोरातच आरडाओरडा करू लागते, मी जिंकले, मी जिंकले, अरे टाळ्या वाजवा असं म्हणून खूपच आनंदी होते. परंतु मागे वळून बघते तर सारंग मात्र गाडीवरनं खाली पडलेला असतो आणि त्याला जबर दुखापत झालेली असते. आणि हे बघून मात्र आता सुमित्राला पण खूपच त्रास होतो की काय ही मुलगी. इकडे गावकरी सुद्धा फारच आश्चर्याने बघू लागतात की आता या ऐश्वर्याला वेड लागलेला आहे. त्यानंतर कोणीच टाळ्या वाजवत नाही म्हणून ती मागे वळून बघते तर इकडे मात्र सारंगला फार दुखापत झालेली असते आणि ही फेरी मात्र ऐश्वर्या सारंग हरलेले असतात आणि आता विजेते मात्र जानकी आणि ऋषिकेश झालेले असतात. या गोष्टीचा धक्का मात्र आता ऐश्वर्याला खूप मोठा बसतो. त्यानंतर मात्र घर आणि कंपनी ही मात्र गहाण ठेवलेली असते, त्यामुळे आता घर आणि कंपनी त्यांच्या हातातून जाते. या गोष्टीचा इकडे प्रभाव मात्र त्या दोघांवर होतो आणि इकडे सारंगलाही मात्र हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. दुसरीकडे जानकी ऋषिकेश मात्र विजयी झालेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.